आणि तो भगवंताचं नाम भरला
कैसी नशा है हरि नाम की, जरा पी कर तो देखो।
ऐसा नशा है हरि नाम का, जरा पी करके देखो।
कैसी नशा है गुरु नाम की, जरा पी कर तो देखो।
नशा है गुरु नाम की, जरा पी करके देखो।
पी कर तो देखो भाई, पी कर तो देखो।
पी करके देखो भाई, पी करके देखो।
पी कर तो देखो भैया, पी कर तो देखो।
पी करके देखो भैया, पी करके देखो।
कैसी नशा है, ए, कैसी नशा है हरि नाम की, जरा पी कर तो। कैसी नशा है गुरु नाम की, जरा पी कर तो देखो।
ऐसी नशा है हरि नाम की, जरा पी करके देखो। ऐसी नशा है गुरु नाम की, जरा पी करके देखो।
मग विचार करा, एवढी जर त्याच्यामध्ये ताकद आहे की दोन रुपयाची घेतलेला सुद्धा ताब्यात राहत नाही. आणि इथं तर ते भगवंताचं हरिनाम इतकं मोठं प्रभावशाली आहे की त्यांनी म्हणले गगनाहुनी वाढ नाम आहे, ओतप्रोत भरलेला आहे तो. आणि त्याचं नाम अख्ख्या जगाचा देव एक का दोन? एकच ना, एक हरी आत्मा जीव शिव सम, सगळं एकच आहे. पण वाया तू दुर्गम न घाली मन. त्यांनी सांगितलंय फालतू गोष्टीत वेळ घालू नको, पण आपला सगळा वेळ तिकडच चाललाय. किती जणांच्या ओव्या पाठ झाले हातवर करा बरं. किती जणांचे अभंग पाठ झालेत हातवर करा बरं. माळ घातली की संपलं काम. थोडाही छंद लागू नये आपल्याला. हा? अरे माझ्या मना लागो चाळा, पहावया विठ्ठल डोळा, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. रात्रंदिवस तोच ध्यास लागला पाहिजे. काय वाचू, काय करू, कशाचा अर्थ लावू, काय पाठ करू, काय सांगू, याला सांगू का त्याला सांगू, याला सांगू का त्याला सांगू.
छंद नाही नामाचा, काय कामाचा, छंद नाही नामाचा, हे काय कामाचा, छंद नाही नामाचा, हे काय कामाचा, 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 छंद
नाही नाही त्या या नाशिवंत जो देह आहे ना, हे सगळं नाशिवंत आहे, वरचं नासकं कुचकं आहे, हे फक्त जड बुजगावणं आहे. आतली चैतन्यमय वस्तू आहे, म्हणून या देहाला किंमत आहे. की या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. बुवा नाही महाराज नाही, संत स्वीकारिती. हे तत्व प्रणाली फक्त संतांकडेच आहे. कारण चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, अकरा उपनिषद, सगळेजण देवाचं वर्णन करून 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 थकले. कोणालाही तो सापडला नाही. वेदांना सुद्धा सापडला नाही. हं? वेदांना सुद्धा सापडला नाही. आणि म्हणून त्यांनी मग पुरावा दिला, संताविन
प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही.
प्राप्ती नाही
ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही. संत विना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही.
वेदांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही ते संतांकडे गेल्याशिवाय ते तुम्हाला मिळणार नाही. आणि म्हणूनच संतांना या पृथ्वी तलावरती तुमच्या आमच्यासाठी अवतार घ्यावा लागतो, स्वतःच काहीच नाही. कशासाठी? जगाच्या कल्याण
कल्याण संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी, देह कष्टविती परोपकारी, देह कष्टविती परोपकारी. जगाच्या कल्याण संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी, देह कष्टविती परोपकारी देह कटविती परोपकारी.
अख्ख्या जगाच्या कल्याणासाठी संतांचा अवतार आहे. एखाद्या गावासाठी नाही, तालुक्यासाठी नाही, जिल्ह्यासाठी नाही, एखाद्या कुटुंबासाठी नाही, एखाद्या व्यक्तिगत व्यक्तीसाठी नाही. अख्खं जग जेवढं आहे त्या जगाच्या कल्याणासाठी फक्त संतांचा अवतार आहे. आणि संत पण बाराभर नाही, लाखात एखादा. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दानशूर दाता.
सूरदाता.
एखादाच विरळा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी. एखादाच असतो महात्मा. अहो, कोळशाच्या खाणीमध्ये हिरा सापडतो, कोळशाच्या खाणीत. आणि असा हा महात्मा अवताराला येणं आणि आपल्याला सापडणं, आपल्या वाट्याला येणं, आपल्याला ते नाम मिळणं, आपण त्याची शरणागती करणं किती भाग्य असेल.
सद्गुरु श्रीपाद बाबा भेटले, आमच्या जीवनात कोळ मिटले, जीवनात कोळ मिटले, आमच्या जीवनात कोळ मिटले.
सद्गुरु श्रीपाद बाबा भेटले, आमच्या जीवनाचे कोरे सुटले, आमच्या जीवनाचे कोरे सुटले, आमच्या जीवनाचे कोरे सुटले.
असे संत दयाळू थोर,
असे संत दयाळू थोर,
काय सांगू त्यांचे उपकार,
काय सांगू त्यांचे उपकार.
त्यांच्या चरणावरी मन वाहिले, आमच्या जीवनात कोळ मिटले. श्रीपाद बाबा भेटले, आमच्या जीवनात कोळ मिटले.
संत श्रीपाद बाबा भेटले, आमच्या जीवनाचे कोरे सुटले, आमच्या जीवनाचे कोरे सुटले,
आमच्या जीवनात कोळ.
श्रीपाद बाबा भेटले ना आमच्या जीवनाचे कोडे सुटले. कोड कोणतं होतं? कोणतं कोड? मला बायको मिळू दे, नवरा मिळू दे, पोरं होऊ दे, घर बांधू दे, इस्टेट वाढू दे, चार गाड्या घेऊ दे, पन्नास एकर होऊ दे, हे कोड होतं? आज प्रत्येक व्यक्तीच्या पुढे एकच कोड आहे, पुनरपी जननम पुनरपी मरणम. हे जे राडगाडग पुन्हा पुन्हा पाठीमागे लागलेलं आहे ना, त्याच्या यातना खूप कठीण आहे. आणि तेवढ्या सोसत सोसत इथपर्यंत आलो. आणि इथं आल्यानंतर शेवटची पाळी एक मनुष्य जन्म चुकली या वर्म फेरा पडे. या जन्मात जर तुमचं भक्तीचं वर्म चुकलं ना तर पुन्हा गटांगळ्या आणि पुन्हा फेऱ्या, पुन्हा एवढे योन्या फिरावे लागणार आहे. म्हणून इथेच संपवायचंय सगळं. आणि ते संपवण्यासाठी काय करावं लागेल? संत चरण रज
रज लागता सहज, संता चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज.
tukaram_maharaj guarantee देऊन सांगतात की संत चरण रज लागता सहज. संतांच्या चरण स्पर्शाने वासना समूळ जळून जाते आणि वासना जळाली की काम संपलं. कारण पुन्हा पुन्हा जन्म आणि पुन्हा पुन्हा मरण हे कोणाला आहे? कोणाला आहे? पुन्हा जे जन्माला यायचं आणि पुन्हा जे मरण येते ते देहाला का वासनेला? अरे ती वासना जन्माला येते आणि मरते ना.
जन्म घेणे लागे वासनेच्या जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे.
वासनेच्या संगे झाले अंगे हरी रूप,
हेची झाले अंगे हरी रूप, हेची झाले अंगे हरी रूप.
मग ज्या वासनेमुळे पुन्हा पुन्हा जन्म येतोय ती वासना जर जाळून टाकली तर पुन्हा जन्माला येईल का? मग ती जाळून टाकायची. म्हणून संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय.
जळून जाय.
tukaram_maharajांनी जाळून टाकली आणि अभंग लिहिला, पण संतांच्याच पावन स्पर्शाने जाळली. मग त्यांनी जाळली आणि मार्ग आपल्या पुढे ठेवला. मग आपण नको त्या मार्गाने जायला, आणि त्या मार्गाने गेलं तर आजही वासना जळते, कारण पुन्हा जन्माला येते आणि मरते ती वासना. कारण जडभरत राजा हरणी गर्भी गेला, घाला तो घातला वासने.
तो घातला वासने.
एवढे मोठे ऋषीमुनी तपश्चर्या करणारे, एवढी साधना करणारे, आयुष्यभर साधना केली, तपश्चर्या केली, पण शेवटी पुन्हा वासनेमुळे जन्म घ्यावा लागला. भागवताचा पुरावा आहे. हम्म? आयुष्यभर तपश्चर्या केली, परंतु नेमका आंघोळीला सकाळी पहाटे नदीवर जात असताना एक हरणी गर्भवती होती आणि तेवढ्यात जंगलामध्ये वाघाने डरकाळी फोडली आणि ती वाघाची डरकाळी ऐकल्यानंतर त्या हरणीचा गर्भपात झाला आणि तिचं पिल्लू त्या पाण्यामध्ये पडलं. आणि ते पाण्यामध्ये पडल्यानंतर ते ऋषीमुनींनी पाहिलं आणि मनामध्ये दया निर्माण झाली की तुमच्या आमच्यामध्ये पण दया निर्माण होते, पण ती काही वेळेला घातक असते. आणि म्हणून ते गेले आणि त्या पिल्लाला उचललं, धुतलं, पुसलं, घरी आणलं, लहानाचं मोठं केलं, कॉटच्या कॉटला बांधून ठेवलं, रोज कवळं गवत खाऊ घातलं, लहानाचं मोठं झालं, सगळं काही जिथल्या तिथे चालू होतं, तपश्चर्या चालू होती, सगळं काही योग्य होतं. परंतु कालांतराने हे शरीर आहे आणि एके दिवशी त्यांना आजार झाला आणि त्या आजारामुळे ते झोपून राहिले बेडवरती. आणि ते झोपलेले असताना ते हरणाचं पिलू कॉटच्या त्या एका पायथ्याला बांधलेलं होतं. आता त्याने उड्या मारल्या आणि ती दोरी तुटली आणि ते जंगलामध्ये पळून गेलं. आणि त्यानंतर ते उठले आणि त्यांनी पाहिलं तर हरणाचं पिल्लू नाहीये. मग त्यांनी देवाचं नामस्मरण करत असताना देवाचं नाव घेण्याऐवजी ते हरणी हरणी म्हणू लागले, नाही का? जसं ती गोकुळातली राधा काय म्हणत होती, भरणी भरणी म्हणत होती ना, हा, लेकराला मांडी घ्या कड्यावर घ्यायच्या ऐवजी तिने भरणी घेतली आणि भरणी भरणी म्हणायला लागली. तसं हे ऋषीमुनी हरणी हरणी म्हणू लागले आणि ते म्हणत असतानाच श्वास मंद होत गेला, सगळे शरीर गलित गात्र होत गेलं, थंड होत चाललं आणि प्राण विसावला, प्राण गेला. आणि तो प्राण जात असताना डोळ्यापुढे हरणाचं दृश्य दिसलं. लक्ष द्या बरं, शेवटच्या क्षणाला डोळ्यापुढे काय आलं पाहिजे आणि ते येण्यासाठी हे प्रयत्न करायचे, पंक्ती घालण्यासाठी नाही, कीर्तनकारांना तारखा मिळण्यासाठी नाही, वाजवणाऱ्यांना वाजवायला मिळावं म्हणून नाही, गायकांना गायला मिळावं म्हणून नाही, कोणाचे पोट भरावेत म्हणून नाही.
वा
चांगलं डोक्यात घ्या, आपण घेऊन लोकांना सांगा, शेवटच्या क्षणाला डोळ्यापुढे काय यायचे तेवढ्यासाठी परमार्थ आहे आणि एवढा आटापिटा आहे. म्हणून सत्संगतीत सतत राहायचंय. संगत संतन की करले, संत के घर संत जाय तो ब्रह्मरस की लुटालूट, असंत के घर संत जाय तो फुकट माथ्या कुट.
धर्म
आणि चोवीस तास आमचा तोच धंदा चाललाय, हे काय हो ते काय हो, त्याच्यात वेळ घालून उपयोग नाही. मग सांगा, त्या जड भरत राजांनी हरणी हरणी म्हटला आणि शेवटी प्राण गेला आणि नंतर जन्म मात्र हरणाचाच मिळाला.
जड भरतरा
आणि त्या शेवटच्या क्षणाची आपल्याला या इंद्रियांना सवय लावायची, वळण पाडायचे. आणि शेवटचा क्षण मात्र कधी येणार आहे तो कोणालाच माहित नाही. तो कधी येणार आहे कोणाला माहित नाही, तारीख माहित नाही, वार माहित नाही, वेळ माहित नाही. आणि ती कधी येऊन घाला घालेल, काळ कधी संकट, काळ कधी तुमच्यावरती घाला घालेल तर पत्ता लागणार नाही. आणि म्हणून त्याची जर इंद्रियांना सवय असेल तर मग काही जरी झालं आणि केव्हाही जरी झालं तरी त्याची काळजी करून चालणार नाही.
एक तास उरला खटवंगयाची, आ एक तास उरला उरला खटवंगयाची.
आणि म्हणून आणि म्हणून त्या मरणाचं भय मात्र रात्रंदिवस आपल्या पाठीमागं नसावं. आणि ते करण्यासाठी मग त्यांनी सांगितलं की सदा नामघोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. पण काय म्हणलेले, सर्व सुख ल्यालो सर्व
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
सर्व सुख सर्व अलंकार, सर्व सुख सर्व अलंकार, सर्व सुख सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
आनंद निर्भय डुलतसो, आनंद निर्भय डुलतसो. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, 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 अलंकार.
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलत असे. लाज भय शंका सगळं टाकून द्यावं लागतं परमार्थामध्ये.
दुराविला
आणि ते जर कवटाळून बसलं ना तर परमार्थ कधीच होणार नाही. मला लोक काय म्हणतील, अरे रामाच्या सीतेला कोणी चांगलं नाही म्हटलं तर आपल्याला म्हणणार आहे, आणि म्हणून त्यांची वाट पाहायची आपण. चांगलं म्हणणार आहे, अहो ते असंही नांदू देणार नाही तसंही नांदू देणार नाही. त्यांना कामच काय आहे, तो ते रिकाम टेकडे आहेत, म्हणून त्यांच्यासाठी आपण आपलं चांगलं आयुष्याचं वाटोळ करायचं का नाही. बरेच लोक त्याच्यासाठी माळा घालत नाही. माळा घातल्यानंतर लोक आम्हाला बुवा म्हणतील, आम्हाला टिळा लावावा लागेल, माळ घालावं लागेल, खाय प्यायचं सोडावं लागेल. म्हणजे चांगलं व्हायचं आवडतच नाही, नाही का?
प्राप्त काळ घडी पुन्हा नाही.
वाईट झालं तर आवडतं, वाईट झालेलं आवडतं, परंतु चांगलं व्हायला मात्र आवडत नाही. आणि चांगलं होण्यासाठी मात्र खूप करावं लागतं. आणि ते करायची मात्र जर मनाची तयारी जर नसेल ना, काही उपयोग होणार नाही. कारण त्यांनी सांगितलं आनंदे निर्भय डुलत असे. रात्रंदिवस आनंद पाहिजे, पण तो आनंद कशात आहे? नामात आहे, नाशिवंत गोष्टींमध्ये नाहीये. काय ते ते घेऊन पहा, पुन्हा पुन्हा ते नामचिंतन करून पहा, सगळ्या जगाचा सार त्याच्यामध्ये ओतलेला आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला जर आनंद पाहिजे असेल, सुख पाहिजे असेल, निर्भय व्हायचं असेल, सगळं काही पाहिजे असेल तर फक्त नामस्मरण करा. त्याला एक नया पैसा सुद्धा खर्च लागत नाही.
काहीच करायचं नाहीये. कुठे जाताल तिथे, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. कामाला जा, शेतात जा, काय करत असताल तिथे तुमचं नामस्मरण चालू ठेवा. आणि म्हणून त्यांनी म्हटले की त्या नामामध्ये जे सुख आहे ते मात्र कुठेच नाही. पण हे घेत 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 आपल्याला काय करायचंय? विधेयी स्थितीपर्यंत जाऊन पोहोचायचे. या देहाचं भान नाही राहिलं पाहिजे. या देहाचं भान राहिलं नाही पाहिजे.
असो ऐसा कोठे आठवची नाही,
असो ऐसा कोठे आठवती नाही,
असो ऐसा कोठे आठवची नाही,
असो ऐसा कोठे आठवती नाही.
देहीची विदेही भोगू दशा,
देहीची विदेही भोगू दशा, देहीची विदेही भोगू दशा.
सर्व सुख न्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख न्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख न्यालो सर्व अलंकार,
सर्व सुख न्यालो सर्व अलंकार.
आनंदे निर्भर डुलत असो.
आनंद निर्भय डुलतसे, आनंद निर्भय डुलतसे.
मग सांगा, असो ऐसा कोठे आठवची नाही. कशाचीच आठवण राहिली नाही पाहिजे. आता तुम्हीच फक्त प्रांजळपणे सांगायचं, आता तुम्ही कीर्तनाला इथं बसल्यापासून किती तास झाले? आजच्या दिवसाचं बोला.
दोन तास.
दोन तास. दोन तासामध्ये तुम्हाला काही आठवलं का?
घर आठवलं.
त्यांना आठवलं का? सांगू द्या ना, आठवलं का? असेल तर येस, नसेल तर नो. आठवलं का?
नाही.
नक्की?
नाही.
धर्ममंडपात बसलेत तुम्ही. हा, मग जर कीर्तनामध्ये आपण एवढं भान हरपतो तर त्या नामामध्ये केवढी ताकद असेल, केवढी ताकद आहे.
नाही आठवलं.
पण करून तर पहा, नाही होत. सगळ्याचा विसर पडतो. अनुभव घ्या, सगळ्याचा विसर पडतो. काही झालं तरी कशाचं काही वाटत नाही. आणि तिथपर्यंत जाऊन पोहोचायचंय. मग सगळ्याचा विसर पडण्यासाठी बघा, आपण देवपूजा करत असलो तरी आपलं लक्ष बाहेर असतं, होम हवन करत असलो तरी लक्ष दुसरीकडे असतं. स्वतः त्या सांगणाऱ्या ब्राह्मणाचंच नसतं तर तुमचं कुठून असणार, नाही का? कोणाचं चित्त थाऱ्यावर नसतं. मग पहिल्यांदा विषय आहे चित्ताचा, बुद्धीचा. मग चित्त पहिल्यांदा स्थिर पाहिजे आणि ते स्थिर होण्याचं साधन आहे भगवंताचं नामस्मरण. बुद्धीचं चैतन्य वाढवण्याचं काम आहे नामस्मरण. कारण बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे एका केशवराजे सकळ सिद्धी. त्या मनाला लगाम लावायचं काम आहे नामस्मरण. मन, बुद्धी, चित्त हे सगळं ताब्यात घेतलं पाहिजे. ते ताब्यात आलं की इंद्रिय ताब्यात आली. आपलीच इंद्रिय आपल्या ताब्यात नाही ना, आपण लोकांवर जोर गाजवतो, लोकांवर जोर गाजवतो, असं वागन, असं करन, तसं कर. पहिले आपले ताब्यात घ्यायचे. इंद्रियांना ताब्यात घेणं फार महत्वाचं आहे. तोपर्यंत परमार्थ सक्सेस होत नाही.
आणि म्हणून त्या मनाला चित्ताला वळण लागलं पाहिजे. आणि त्या मनाला चित्ताला जर वळण लागलं नाही, ते किती उंडारत बसलं बाहेर, सगळं गाव फिरून येतं नाही का? एका सेकंदात सगळं गाव फिरून येतं, पण तरी सुख मिळणार नाही. सुख बाहेर नाही, सुख आतमध्ये आहे. तुम्ही सांगा, तुमचा चेहरा तुम्ही आरशामध्ये पाहता नाही का? आपलं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं ना? पाहायला मिळतं ना? मग आपलं स्वरूप जर आपल्याला आपल्या आरशामध्ये पाहायला मिळते, आरसा शंभर रुपयाचा आहे, पण तुम्ही करोडो रुपयाचे हिऱ्याचे आणि सोन्याचे दागिने घातलेले आहेत, पण ते पाहण्यासाठी मात्र तुम्हाला शंभर रुपयाच्या आरशाचा वापर करावा लागतो नाही का? आपलं स्वरूप त्याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. मग आपल्या स्वरूपाची ओळख आपल्याला झालेली आहे. मग चित्तरूपी आरशामध्ये त्याला पाहायचंय. आपला चित्तरूपी आरसा एकदम स्वच्छ पाहिजे आणि तो स्वच्छ करण्याचं साधनही आपल्याला मिळालेलं आहे. अनुग्रहाचं साधन आहे, ते मिळाल्यानंतर आपल्याला अष्टसात्विक भाव झाले, प्रेम अवस्था निर्माण झाली, ते म्हणजे चित्तशुद्धी आहे. आणि एकदा ती चित्तशुद्धी झाल्यानंतर आता बाकी एकच राहिलंय, फक्त नामस्मरण. काय करायचंय? नाम घेता उठा
उठी होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी. नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी,
होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी.
ऐसा लाभ बांधा गाठी,
ऐसा लाभ बांधा गाठी,
ऐसा लाभ बांधा गाठी,
ऐसा लाभ बांधा गाठी,
ऐसा लाभ बांधा गाठी, विठ्ठल पायी पडविते, विठ्ठल पायी पडविते, विठ्ठल पायी पडविते.
हो, नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी. संसार म्हणजे पुनरपी जननम पुनरपी मरणम, त्या संसाराची ताटातुटी होते. ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी. सगळं साधू संतांनी सांगितलेलं आहे, आपल्याला ते करायचंय, ते लोकांसाठी करायचं नाही, आपल्याला आपल्यासाठीच करायचंय. आपली आपण करा सोडवून संसार बंधन तोडावे. आपण भक्ती करतो म्हणजे उपकार करत नाही, स्वतःचीच भक्ती स्वतःला करायची, लोकांची करायची नाही.
कारण देव आपल्यामध्ये आहे. आपल्यातल्या देवाची आपल्याला भक्ती करायची आहे. मग आपल्या देहाचा आपण शृंगार करतो, आपल्या देहाला आपण सजवतो, आपल्या देहाला दुखलं तर आपण औषध घेतो, आपल्या देहाला थंडी वाजली तर पांघरून घेतो, आपल्या देहाला लज्जा रक्षणासाठी कपडे घालतो, आपल्या देहाला भूक लागली तर जेवतो. मग आपल्या देवा देहाची आणि आतल्या परमात्म्याची भक्ती करायला लाज का वाटली पाहिजे? किती सोपा परमार्थ आहे. आपल्यासाठी आपल्याला भक्ती करायची आहे, लोकाची नाहीये. पहिल्यांदा डोक्यातनं घाण काढा. दुसऱ्याची भक्ती आपण करत नाही, आपल्यातल्या भगवंताची नामचिंतन आपण करतोय, भक्ती करतोय. मग आपली करायला लाज नाही वाटली पाहिजे. लाज भय शंका टाकून दिली पाहिजे. हा, अगदी एक छोटासा दृष्टांत सांगते. आता संक्रांत होऊन गेली ना दोन महिन्यापूर्वी.
हो.
तुमच्याकडे करतात की नाही संक्रांतीच्या हळदी कुंकू करतात ना? मग काय करतात संक्रांतीच्या हळदी कुंकूला? बाया बोलवतात है की नाही? आणि बायांना बोलवल्यानंतर काय देतात? वाण देतात ना. बोलत जा की हो जरा.
ती लय ना, ती लय ना सांगा, ती लय ना.
जेवल्या नाही का? हा, जेवल्या नाही का? झोपा आल्या? मी सकाळपर्यंत कीर्तन चालू ठेवणार आहे.
बस.
बघू कोण हारतंय. हाय तयारी कोणाची? कोणाची तयारी? हात वर करा. सकाळपर्यंत नुसतं म्हणायचं. इथे डोळे झाकून घेतलेलं मला काय दिसणार आहे? हा, पुन्हा म्हणतात आम्ही चिंतनाला बसलो होतो.